पण त्रास होतो.
आणि त्यांना मग अशी खरोखर चक्कर येत होती.
हा हा, तेच ना, तेच.
चक्कर, तुम्हाला चक्कर येत होती तर. रडू नका हो, रडू नका हो.
नाही ना,
पहिले टोचलं होतं एकदा.
लय दुखल्यावरच करते ते.
नाही नाही, ते अगं ते पेन आहे, पेन नाही दुखत नाही ना, रक्त नाही काढायचंय.
सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Priya k Pritam YouTube चॅनलवरती. उद्या आपल्या बाळाला एक महीना कंप्लीट होत आहे. आपल्याला त्याचं आहे ना 1 मंथ सेलिब्रेशन करायचं आहे, बट आता त्यासाठी शॉपिंग करायची आहे थोडीशी आणि फोटोशूटचा पण प्लॅन आहे. बाय the way, आम्हाला पनवेलवरून एक स्टुडिओ आहे, आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलेला, बट आत्ता सध्या या कंडिशनमध्ये ट्रॅव्हल करणं मला तरी वाटतं अवॉइड केलं पाहिजे, because होत नाही आहे ते. म्हणजे प्रियाला पण त्रास होईल आणि बाळाला पण इतकं लवकर ट्रॅव्हल करायला मला नाही वाटत की ते आमच्यासाठी इझी जाईल. त्यामुळे आमचा असा विचार झाला दोघांचा की आपण आहे ना फोटोशूट ह्या वेळेस घरच्या घरी करूया, जेणेकरून आई पण सेफ आणि बेबी पण सेफ, आणि पावसाचं वातावरण आहे त्यामुळे बाहेर जायला थोडंसं नको, अवॉइड केलेलंच बरं. काय बघा, उद्याची तयारी चालू झाली आमची. म्हणजे थोडंसं डेकोरेशन नाही करत होती ते, फक्त ॲडजस्टमेंट करते काय करायचं आहे बाळाचं, काय करायचं आहे 1 मंथ फोटोशूटचं.
उद्या करू नका आपण.
मी तेच सगळ्यांना सांगितलं की आपण घरी करतो पावसामुळं, आणि तब्येत पण बाळाला एवढ्या लवकर प्रवास करवणं,
आणि मी पण प्रवास नाही करू शकत.
त्यामुळे
आणि मुंबईला जाणं फोटोशूटसाठी वगैरे
हां तेच मुंबईचं आपल्याला पनवेलवरून आलेलं ते
आणि हा मुंबईला वगैरे जाणं आम्हाला पण परवडणार नाही, कारण की ट्रॅफिक एवढी आहे की पूर्ण आम्हाला कम्प्लिटली 13 ते 14 तास लागतात ट्रॅव्हलिंगमध्ये.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
त्याच्यामुळे मी एवढे वेळ बसून काय जाऊ शकत नाही.
नाही नाही नाही, आणि नको पण.
13 ते 14 तास नाही, 6-7 तास लागतात.
सहा सहा मग
13 ते 14 नाही, ते अलिबाग जायला लागतात.
तुम्हाला एक मिनिट थांबा, आपण किती वाजता गेलो होतो इथे?
12 तासात गोव्याला पोहोचतो आपण.
थांबा ना एक मिनिट, 2 मिनिटं. आपण मॅटर्निटी शूटला किती वाजता निघालेलो?
त्याला 8 तास लागले होते आपल्याला.
सकाळी 9ला निघालेलो
अगं बबली, मुंबईला
हो
आपण, पोहोचलेलो 3:30ला.
जायला आपल्याला 5 तास लागतात.
नाही, तेव्हा ट्रॅफिक जास्ती होती
हा,
नाही, इथून फक्त 100 किलोमीटरच आहे,
ना, तेव्हा 8 तास.
आणि
जास्त लांब नाहीये.
हा
आणि थांबा, दिवसातून किती गोड पप्प्या घ्याव्या लागतात ते विचारूच नका तुम्ही.
पण मग विषय असा आहे,
किती लागतात गोड?
दोन दोन
दोन दोन. पहिल्यांदा बोलता एकच घेतो, त्याच्यानंतर परत बोलतोय आई एक घेऊ दे अजून, लय गोड लागली.
हा
किती गोड लागली?
हा,
कंटिन्यू
हा, लय गोड लागली आई.
नुसते बाळाची पप्पी घ्यायला म्हणतो ते बाळ रडतं मग.
हा, दिवसभर दिवसभर. हा, डोक्याची घेते.
असं डोक्याची पप्पी घेतो ना आम्ही, म्हणतो टाळूला लागल पप्पी, नीट घे व्यवस्थित.
माझे सोनं, माझे सोनं. हा,
हा, तर टाळूला नाही लागू देत, लांबच बसतो.
हो मामा, होय मामा, होय मामा, मामा
हा, तर मुंबईचा 8 काय 8 तास काय
7-8 तास लागतात बस.
येडी पोरगी.
ट्रॅफिकमुळे कधी कधी तेवढे पण लागतात, लक्षात.
हो, लागलेले ना आपल्याला तेव्हा. त्या दिवशी आपल्याला कसं सकाळी 8 वाजता निघालेलो, 9 वाजता निघालेलो आणि 3ला, 3-4ला पोहोचलो, बरोबर.
9ला निघालो, 3:30 4ला पोहोचलो, 3:30 4.
सो तेवढा टाइम लागलाच होता. बाळाचा 1 मंथचा आपलं फोटोशूटची तयारी तर चालूच आहे, बट आता तुम्हाला एक कॉमेडी फॅक्ट सांगू का? बाळाचा अजूनपर्यंत एक महिना झाला, अजूनपर्यंत नाव आमचं डिसाईड झालेलं नाही आहे. थोडंसं इंटरेस्टिंग बनवू या गोष्टीला. तुम्ही जे नावं सजेस्ट केलेलं ना, आपण आहे ना एक चिट्सचा गेम खेळूया त्यासोबत, बट तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊया. आता पहिले आपण पूर्ण कार्यक्रमाची अरेंजमेंट करायची आहे. प्रियाला पण विचारतो आता नेमकं डिस्कशन करावं लागेल, कारण कसं घरातच करणार आहे, त्या हिशोबाने आता थोडंसं कमी एफर्ट्समध्ये होऊन जाईल. आपलं बेबी welcome पण एकदम छोटंसं झालं आणि आता 1 मंथचा पण कार्यक्रम एकदम छोटासा होतोय. म्हणजे आमच्या दोघांचं पण परत हे बोलणं झालं. आता मम्मी पण तेच बोलत होत्या की थोडंसं मोठं करूया. मी म्हटलं अजून नाही, कारण कसं बाळ खूप अजून लहान आहे आणि मला नाही वाटत की ट्रॅव्हल बेस्ट असेल. सो आता बघूया काय होतं ते. सरप्राईज करायला ना नेमकं पावसाळ्यात आहे ना खूप सारं म्हणजे डेकोरेशनचं एखाद्या ठिकाणी जर आपण करायचा विचार केला फोटोशूटचा तर खूप सारा प्रॉब्लेम येतो. डेकोरेशन करा किंवा मग एखाद्याला डेकोरेशनसाठी देऊन टाका. बाळाला पण ते विविध प्रकारचे कपडे वेअर करतात. ॲक्च्युली तेच करायचं होतं, बट मी तिला बोललो की आपण सेकंड मंथ किंवा थर्ड मंथला करू, म्हणजे जेणेकरून आहे ना बाळा थोडंसं हॅबिच्युअल पण होऊन जाईल आणि पावसाचं ओझ पण थोडासा कमी होऊन जाईल. सो त्यामुळे आपण 1 मंथचा फोटोशूट करणार. इंटरेस्टिंग आहे हां, हे करायचं तर इंटरेस्टिंग आहे, बट घरच्या घरी यावेळेस करायचं आहे. आणि मला माहिती आहे तुम्हाला ते आवडेलच नक्की, कारण छोटी का असे ना गोष्ट आपण मनाने करतो आणि प्रेमाने करतो ना, तर ती एकदम मस्त होऊन जाते. सो चला आता बघूया काय डिसाईड करते प्रिया. आणि हां, आणि अजून एक असं महत्त्वाचं सांगायचं होतं, मी जे आपलं दुसरं चॅनल आहे प्रीतू आणि प्रियू, त्यावरती आपण आहे ना सध्या आता कसं आहे, प्रिया पण थोडीशी तब्येत तिची डाऊन असते, त्यामुळे तिचे व्हिडिओ अजून तर काय म्हणजे ती नवीन बनवत नाही आहे. बट म्हणजे आता जो इंटरेस्टिंग भाग चालू आहे, काही लोक म्हणतील की व्ह्यूजसाठी की काय, तर ऑब्व्हियसली आपल्याला ते चॅनल रनमध्ये ठेवायचं आहे, चालू ठेवायचं आहे, आणि जर बंद असलं तर चॅनल डेड होऊन जातं. त्यापेक्षा सिम्पल आपण काय करतो आहे, बिग बॉस मला इंटरेस्ट आहे आणि मी त्या दिवशी एक व्हिडिओ टाकला तर मला बऱ्यापैकी समजलं की बऱ्याच जणांनी त्याला प्रतिसाद दिला, कारण हा शो मराठी आहे आणि महाराष्ट्राच्या लोकांसाठी आहे ना, त्यातल्या त्यात खूप भारी वाटतंय. म्हणजे रितेश देशमुखपासून तर सगळे कंटेस्टंट पण एकदम मस्त आहे. तर याच्यावरती लाईव्ह सेशन मला असं वाटतं मी चालू करू, पण लाईव्ह सेशनमध्ये ना मला तुमचा सपोर्ट गरजेचा आहे. म्हणजे एक टायमिंग फिक्स करूया आपण. एक तर शोच्या अगोदर म्हणजे 8:30 वाजता आणि हा, हे सगळ्यांना कंपल्सरी नाही आहे. ज्यांना आवडतं बिग बॉस बघायला किंवा ज्यांना आवडतं त्याच्याबद्दल चर्चा करायला, ते सगळे आपल्यासोबत लाईव्ह चॅटिंगमध्ये कनेक्ट होऊ शकतात. म्हणजे तुम्ही तुमचं मत मांडा, आपण त्याला बोलूया, आपण सगळे रिप्लाय करूया आणि सगळे एकमेकांनी आपण मस्त गेम प्रिडिक्ट करूया. जाम मजा येणार आहे. तर लाईव्ह सेशनला आपण त्या चॅनलवरती असेल, मी लिंक तुम्हाला पोस्टमध्ये, कम्युनिटी पोस्टमध्ये इथे देऊन टाकेल किंवा ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण मी तुम्हाला लिंक देतो. तुम्ही पण या. फक्त मला टायमिंगचं कन्फ्युजन आहे, रात्री शोच्या अगोदर 8:30ला घ्यायचा आदल्या दिवसाचं बोलायला, की आज शो झाला तर शो नंतर 10 वाजेनंतर 10:30ला किंवा 10:15ला आपण आपलं लाईव्ह चालू करूया. 10-15 मिनटं लाईव्ह येऊया आपण आणि त्यामध्ये जे पण काही झालं त्या शोमध्ये किंवा कोण चुकीचं खेळलं, कोण बरोबर खेळलं, त्याबद्दल आपण डिस्कशन करूया. तर ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी नक्की जॉईन व्हा. उद्यापासून आपण स्टार्ट करूया. तसं मी लिंक देऊन टाकतो. काय तू थीम काय ठरवली का काही, की सगळं मलाच करायचं आहे उद्या पण?
माझा तर एकदम भारी विषय होता, पण ते आपल्याला घरी करता नाही येणार.
घरी नाहीच ना मग आता मी आता मग तेच बोललो ना तुला की 2 ते 3 महिन्यांनी करू आपण चांगलं, म्हणजे जेणेकरून आहे ना तो पण थोडासा मोठा होईल आणि आपल्याला प्रवास करायला तू स्टेबल राहशील मेन म्हणजे.
न्यू बॉर्न बेबीचे पण ते घरी येतात ना, म्हणजे असं.
घरी आता आपण असं एक दिवसासाठी कसं, म्हणजे एक दिवसाच्या आत कसं विचारू शकतो आता?
एवढ्या घाई गडबडीत नको आता घरी.
हा, दुसऱ्या महिन्याला बोलवू ना आपण, आतापासूनच तयारी करू.
हा मग. हा, एवढ्या घाई गडबडीत नको. ए मामा, ये
मग
चालेल. नाही, पण ते न्यू बॉर्नचं 1 मंथ मध्ये असतं म्हणून.
मामा, ये मामा, ये मामा. मामा मामा मामा.
प्रत्येक महिन्याला फोटोशूट करतात.
खरं.
नाही नाही, खर्च
नाही नाही
हा,
पण मला नाही.
हा.
काय तो का थकलो मी, ही मध्ये मला चक्कर येते
हा ना.
काय झालं मम्मीला मग आहे ना, मी ते शुगर चेक केली ना मम्मीची,
आज.
हा तर बरोबर.
तर पप्पांना पण मम्मी म्हणता पप्पांना द्या करून टोचले एकदा.
हा ना, पप्पाला नाही करत.
नको नको नको, मला नको.
नाही, मला कधीचे बोलते, मी पण लय थकलोय. नाही, त्यांचं पण शुगर चेक करा.
तेव्हा
माझी
मला शुगर नाही, मला
मम्मीला थोडं जोरात
केली नाही हो, पण
शुगर नाही,
टोचलं ते.
केलेलं चांगलं असतंय.
मला शुगर नाही ना बीपी नाही, काहीच नाही.
पण चांगलं असतंय केलेलं.
मला नाही करायचं.
पप्पा,
नाही नाही करायचं.
नाही नाही, मला नाही.
मला चक्कर येते ना कधीची.
नाही नाही, तू तू
चक्कर येते ना तुम्हाला? हो, थांबा, चक्कर येते ना तुम्हाला? शुगर चेक करून घ्या एकदा.
हा ना, एकदा पण दोन
ऐका,
ते
नाही नाही नाही, मला
महिन्याचं
अहो ऐका,
ऐका ना, ते नेहमी नाही का,
मला काय.
हे बघा, मी केलं तर काय वाटलं का?
ऐका ऐक, ते नाही का नेहमी हॉस्पिटलला जायला पण नाही म्हणतात, गोळी खायला पण नाही म्हणतात, इंजेक्शनला पण नाही म्हणतात.
हा, जबरदस्ती चेक करावं लागतं.
पण त्रास होतो.
आणि त्यांना मग अशी खरोखर चक्कर येत होती, तर त्यांची शुगर चेक करून घ्या म्हणून.
हा
पप्पाची शुगर चेक करून
हा ना, मग.
नाही नाही, शुगर मला ऐका ऐका, मला शुगर बिगर काही नाही.
घेतो, थांबा. नाही नाही थांबा, आता काय झालं माहिती का, मम्मींची शुगर घेतली ना तर पप्पा कधीचे चिडव राहिले त्यांना.
हा ना, माझी.
मग आता मम्मी म्हणे तुमचं एकदा चेक करा, तुम्हाला चक्कर येत होती तर.
हा, तेच ना, तेच.
रडू नका हो, रडू नका हो, हो अरे
नाही ना.
रडत नाही पण मला तुझी काय असं नाही, ते बळच कोणतंच घ्यायचं.
खुशी का?
अहो, आता तुम्हीच काय बोलले मला, चक्कर येत आहे मग बोलले का
काय
चक्कर येते मग.
नाही?
मला चक्कर नव्हती येत, मला थकवा आलेला आहे असं.
पाय आता हे पलटले बाय, पाय
नाही नाही, आले आले चक्कर. नाही ना, नाही, जबरदस्ती चक्कर आले.
चक्कर आले तेव्हा मम्मीला माहिती त्यांना चक्कर येत आहे. हो तुम्हाला चक्कर येत आहे.
मला गाडीवर बोलत होते, गाडीवर कधीचे बोलत.
पण ते घाबरतात ना म्हणून हसायला येते खूप जास्त.
हा, ते घाबरत, ते कधी गोळी घेत नाही, इंजेक्शन नाही पण.
मी घाबरतो, खरं सांगतो, मी घाबरतो. मला मला नकोच मला.
अहो पण हे टोचत नाही बिलकुल. बरं मला एक
हा,
हा.
सांगा, ऐका, मी आहे ना सगळ्यांसमोर तुम्हाला टोचतो, ऐका ना, ऐका ना,
अहो पण मग मला सगळ्या समोर नाही, सगळ्या समोर आपण एका एका ते मला तकलीफ होईल ना, यांना थोडी तकलीफ होणार.
मी किती इंजेक्शन घेते, गोळ्या खाते विचारा.
ऐका ऐका
इंजेक्शन घेतलं चालेल.
जेव्हा तेव्हा सलाईन लावून घेते, बरं नसेल तर.
ऐका, सगळ्यांसमोर म्हणजे आपल्या सगळ्या ऑडियन्स समोर तुम्हाला टोचतो.
हा हा, काहीच
जर दुखलं ना, एकदम प्रामाणिकपणे बोला, दुखलं तर बोला.
हा दुखत हा, मग मला बोला तुम्ही,
मी काय दुखलं?
बरं दुखलं तर तुम्ही म्हणशील
मला बोला काय बोलायचं
तुला
ते.
मला.
बोलू काय फायदा आहे?
बरं ऐका, दुखलं ना तर तुम्ही म्हणतील ते मी तुम्हाला देईल उद्या.
हा
चला. हा, किट्टूला पाणी देतो, थांबा, पाणी देतो.
बाबा पाणी पाणी देतो.
हा, बाबाला चक्कर येते, थांब जरा, बाबाला सुई
बाबाला चक्कर येते बाबा, थांब पहिले. बाबाची पहिले शुगर चेक करू.
मी देते पाणी, बाबा चक्कर येते, तू नको, तुम्ही नका उठू.
टोचायची. त्याला असं असं डोळ्यात पाणी आलं डायरेक्ट.
हा गरज
हे ना काहीच चेक करू देत नाही जबरदस्ती. ते एका दिवशी मी प्रीतमच्या इकडे सगळ्या टेस्ट करायला गेले, विशाल मी आणि पप्पा काय बोलले, नाही थांब मी येतो मागून, आणि आलेच नाही.
हा ते नाही आले पण.
आणि मग टाळा टाळ
ते ना नुसतं टाळाटाळ करतात, पळतात ते, लपून जातात.
नाही ना, मला नाही ते,
काय डोळ्यात पाणी पण
मग दुसऱ्या बारीनं प्रीतम जबरदस्ती नाही ना मग.
मला काहीच नाही ना, बीपी नाही ना शुगर नाही.
अहो पण चेक करत राहायचं नेहमी.
शुगर नाहीये तुम्हाला, पण तुम्हाला चक्कर येते ना, पप्पा आलाय ना, डोळ्यात पाणी पण आलंय तुमच्या.
हा मग काय चक्कर येते मग.
थांबा मी चेक करतो तुमचं, थांबा.
हा थांबा 2च मिनिटं थांबा. हा 2 मिनिटं दोन.
बरं करा
हा.
हा
असं करा ना मग, मला उद्या दवाखान्यात घेऊन चला.
दवाखान्यात काय आपल्याकडे आहे ना घरी चेक करायला.
आपल्याकडे बीपी मशीन
हा
हे काय मी
पण आहे, आपल्याकडे शुगर मशीन पण आहे, सगळं काही.
अहो पण ते मला नाही कळत.
आम्ही कळवतो ना आम्ही.
आम्ही सांगतो ना.
दर ग प्रिया,
तुमच्या पुरीला कळतंय, जावायला कळतंय मग.
आम्ही काय असंच शिकलो काय?
हा
हे बा, त्याच्यासाठी शुगरसाठी मी तुम्हाला आपल्याकडे होतं ना ते आगारोचं अगोदर,
हा हा
कळाला बाय असं स्वतःची बाबाला.
तर तेच यूज करतोय.
याला याला टोचा पहिले.
नाही नाही नाही, माझ्या लागेल लागेल माझ्या बाळाला.
हा याला टोचा आधी.
हे तुम्हाला आठवत असेल मी अगोदरपासून घेतलेलं आगारोचं ब्लड ग्लुकोज मॉनिटरिंग सिस्टीम, जे अगोदरपासूनच मी घरात ठेवलेलं आहे इमर्जन्सीसाठी. 15 स्ट्रीप होत्या, त्याच्यापैकी आता एवढेच राहिले 7. आता मम्मींवर एक केलं, पण तेव्हा काय कॅमेरा ऑन नव्हता.
हा
मग पप्पांच्या आता पप्पा हसत होते ना, म्हटलं चला पप्पांना आता थोडंसं तंग करू.
अहो तंग पण मला हे होतं ना.
नाही नाही, तुम्ही कधी हेच नाही करणार.
अहो बिलकुल टोचणार नाही, एकदम इझी
हा
कोणत्या बोटात टोचायचं?
होईल. आणि हे बघा हा जो पेन आहे ना, हे बघा हा जो पेन आहे ना, हा जेव्हा तुम्हाला असं म्हणजे हातावर ठेवला तुम्हाला समजणार सुद्धा नाही कधी टोचला गेला.
पप्पा पेन आहे त्याला, नाही टोचत, पेनलेस आहे ते. बोटाने अशी सुई टोचली ना तर ती दुखन, पण पेनने नाही दुखत.
ठीक आहे,
हा काय
सिम्पल आहे एकदम काम पण. आणि <laughs> त्यांना असं झालंय का खोटं बोलताय, मला बळच मला
हे पंखा का बंद केला तुम्ही? पंखा पंखा बंद का केला? हे तर आधीच गरम व्हायला लागले, आधीच घेऊन गरम.
मला त्यांना असं झालंय मला बळच सुळीवर चढवलंय त्यांनी.
नाही ते नाही तसं.
तर
तसं नाही पप्पा, कधी कधी टेस्ट करणं गरजेचं आहे. तुमची कधी चक्कर येते ना, असं मनावर घ्यायचं नाही.
हा चांगलं नसतं ना.
व्हिडिओ साठी चालले म्हणजे आम्ही करून घेतोय, पण त्यांना आता नाही, त्यांना चक्कर येत होते मागा, पण आता ते फसले बोलून, आता ते चक्कर येत आहे बरं.
हा, जसं माझं चेक
कोणत्या बोटात टोचायची?
कुठल्या पण.
हसू नका आणि मला वाटायला बरं का आधीच.
कुठल्या पण अहो समजणार सुद्धा नाही तुम्हाला, समजणार सुद्धा नाही डायरेक्ट.
हा.
जस्ट ही स्ट्रीप आता याच्यामध्ये ऍड करायची अशी, आणि तुम्हाला बिलकुल समजणार नाही. द्या इकडे बोट. हे बघा, असा बोट घेतला.
आता मला लयच वाटत हो.
हा.
पप्पा काहीच कळणार नाही.
अरे देवा, काहीच नाही, अजून बोटावर ठेवला सुद्धा नाही. अहो विश्वास ठेवा, अजिबात दुखत नाही.
हा. काहीच नाही कळणार पण नाही.
आगारो ब्रँड आहे ना, याच्यासाठीच फेमस आहे खरं तर.
हा हा.
हे बघा, टोचलं का?
हा, नाही नाही नाही
हा, कळलं का?
बापरे, तुम्ही तर फुसूक केलं.
नाही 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 टोचलं.
नाही तर खरं खरं सांगा.
हे बघ, बघ असं,
आणि ते पहिलं
नाही
हे बघ असं येतं बघ.
कसं होतं माहिती का, ते लय बेकार होतं.
हे बघ, आता थांबा बरं का. आता एकदम खरं खरं सांगा.
नाही टोचलं.
हे बघ, लगेच इन्स्टंट रिझल्ट.
मुंगी मुंगी चालू सारखं झालं.
हे बघ, इन्स्टंट रिझल्ट. पप्पाची शुगर खूप कमी झाली म्हणून चक्कर येतात.
बापरे, कमीच आहे ना. बघा
हा.
आता कळालं का का
हा हा
गोड खा, गोड खा.
बरं चक्कर येत होते?
58 ना, 58.
हे बघ,
58 आहे, खूप कमी झाली पप्पा शुगर.
खूप कमी झाली शुगर, खूप कमी झाली.
मग आता वाढवायचं काय साखर काय?
त्याच्यामुळे तुम्हाला करणं गरजेचं, याच्यामुळे तुम्ही ऐकत नाही ना. बघा,
ऐकत नाही.
हा.
आणि आता आता मजाक, आता हा, आता मजाक राहिली बाजूला.
आता आराम करा, आराम घरीच.
आता खरं सांगतोय तुम्हाला, शुगर खूप कमी झाली आहे.
हा.
एवढी पाहिजे नाही, ती
बाहेर जायचं नाही, बाहेर नाही जायचं.
चहा देऊ का बनवून थोडा?
70च्या पुढेच पाहिजे. म्हणून चक्कर येत असतील,
हा, चहा बनव ना.
कोरा.
ऐका, म्हणून चक्कर येत असतील.
अद्रक.
हसायचं नाही, मी खरं बोलतो.
नाही ना, खरंच मी पुसून टाकू का?
हा, पुसून असं दाबून धरा.
कॉटन द्या ना त्यांना.
देतो देतो, कॉटन देतो.
आणि सगळ्यात जास्त म्हणजे प्रीतम, बाहेर जायचं नाही यांना सांगा.
हा, बाहेर आता फिरायचं नाही जास्ती पावसाचं,
जास्त पावसाचं कामधंदा काय नाही, घरातच बसायचं.
म्हणजे घरातच आता साखर वगैरे
घरातच आहे मी.
आराम करायचा आता सध्या,
खायची, मस्त चॉकलेट वगैरे खायचे.
आराम करायचा, नातू दोन दोन नातू सांभाळायची.
एकदम एकदम इझिली 2 मिनिटात आपल्याला शुगर समजून गेली आणि लगेच.
म्हणजे सोनं, म्हणजे सोनं.
आणि प्रत्येकाच्या घरात इमर्जन्सी मला वाटतं हे असावं.
हा, खरंच आहे.
शुगर ज्याचे म्हणजे ज्याला शुगरचा प्रॉब्लेम आहे किंवा ज्याला शुगरचा प्रॉब्लेम नाहीये, पण डाऊन पण होऊ शकते, वाढू पण शकते.
म्हणजे शुगर किती पाहिजे असं?
शुगर आहे ना
100 150 ठीक आहे नॉर्मल.
किती, काही पण नको बोलत जाऊ का.
100 150.
शुगर आहे ना कमीत कमी 80 ते 120 नॉर्मल. 120 आणि 140च्या मध्ये बॉर्डर लाईन राहते आणि त्याच्यानंतर वरती असली तर आपण समजतो शुगर आहे. बट कमी शुगर असल्याला पण आजारच असतो, तर आपल्याला त्या आजारात जायचं नाही. तुम्ही ऑलरेडी 60 बॉर्डर असती तर ते कमी शुगर समजायचं.
हायपोग्लासिमिया
60च्या खाली गेली नाही पाहिजे, खूप कमी आहे.
म्हणजे 58 म्हणजे लयच कमी ना.
खूप कमी आहे ना बाबा.
माझं वजन एवढं झालं ते.
चक्कर येण्याचं लगेच तोंडात टाका, आवाज नको करू, तोंडात टाका.
थोडी साखर द्या पप्पाला खायला. टाका. ऐ
किट्टूच आहे ना, मग त्यांनी जर पाहिलं ना तर तो लगेच भांडायला येईल. काय दिलं?
कॅडबरी किट तुझी लवकर जाय, बाबाला दिली मामानी.
हा, धर, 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 धर.
Sorry sorry.
अरे बाबाला दिली, बाबाला, बाबाला, बाबाला दिली.
असं बापरे, हा का?
चक्कर येत होते ना बाबाला म्हणून, बाबाला चक्कर येत होते ना म्हणून दिली.
खा पिल्लू आता तू.
आज दिवसभर लय थकवा आल्यासारखं वाटतं ना.
मला दे ना थोडीशी.
हा मग बोलत होते ना शुगर करा, तू मजाक मध्येच घेत होते.
हा ना. म्हणजे पहिले ना सुया टोचायचे ना आणि रक्त काढायची.
मग आता याने काही वाटलं का?
आता हे नाही, फक्त असं केलं, काहीच वाटलं नाही.
काही वाटलं का?
काहीच नाही कळत, मी तुम्हाला तेच बोलले.
मग तेच सांगतो तुम्हाला, बीपी का बरं वाटते मग?
घाबरायचं नाही ना याच्यासाठी.
आता शुगरसाठी हे मशीन आलेलं आहे, म्हणजे पेन वालं.
काहीच नाही करत.
ते पेन प्रिक केलं की काहीच दुखत नाही. पण अजून काही हॉस्पिटलला आहे ना, आपली माई होती बघा ऍडमिट, तिला मोठ्या मोठ्या सुईने असे जोरात टोचायचे आणि किती पेनफुल असतं माहिती ते निडलनी करणं.
लय बेकार माई, लय बेकार.
हे दुखत नाही. हे ना प्रायव्हेट हॉस्पिटलला, मोठ्या मोठ्या हॉस्पिटलला हे असं असतं पेन.
नाही नाही, लयच. हा ना,
बरोबर.
हा, हे दुखत नाही काही.
लय भारी आहे. मग अशी आपलं हे
सरकारमध्ये पण असं नाही, सरकारी हॉस्पिटलला पण नाही असं.
नाही, सरकारी पण नाही. पण ज्याला शुगर आहे ना, एवढं दुखण्यापेक्षा ना मला वाटतं ज्याला रोज करायची ना त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे, है ना?
मग
बाई रोज हा करू शकतात रोज.
हे मशीन एकदम भारी आहे.
मग ज्याला शुगरचा प्रॉब्लेम त्यांना रोज
एकदम भारी.
हा
करावं लागतं ना, जेवणानंतर
आणि रोज घरी ठेवावा त्यांनी सगळ्यांनी.
तुम्ही तर घाबरत होते एवढं वेळ.
नाही, मला तसंच वाटलं मी, कारण दवाखान्यात पाहिलं होतं
नाही ना, त्यांनी कधी गेलं नाही ना ते, काय काहीच इंजेक्शन
त्यांना आता चॉकलेट दिलं मी, थोडं बरं वाटलं.
नाही केलं नाही ते.
नाही घेत, गोळी नाही घेत.
मला माहिती नाही, पळून येतात ते माझ्या
पण नाही नाही,
हा, पळून येतात तेच.
हॉस्पिटलवरून पण ते पळून यायचे.
दुसरे जे करत होते त्या शुगरचं, तेव्हा मी बघितलं होतं ना, त्यामुळे मला घाबरायची भीती वाटायची.
मला फक्त एकच आठवत होतं, कोरोनाचं इंजेक्शन लय हसत हसत घेतलं होतं, लय असं एकदम हसत हसत का.
हा,
हा, ते कोरोनाचं इंजेक्शन घेतलं.
कोरोनाचं घेतलं होतं का?
मग माझ्या हॉस्पिटलला घेतलं होतं ना दननगरला.
हा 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 हा, कोरोनाचं घेतलं.
हा, आणि गोळ्या पण एकटी खात होतो मी त्या गोळ्या खायला मी माग पुढे नाही पाहत.
हा मग नाही तर नाशिकला आले होते, कोरोना झाला तेव्हा नाही का.
आम्हाला पण एक ऑर्डर करा घरी, म्हणजे एवढ्या लांब यायला कधी चक्क.
हा, तुम्हाला एक ऑर्डर करतो, चलेगा, तुमको भी एक ऑर्डर करताय.
हा ना, तेच ना.
इमर्जन्सी ना.
हा, मग पाहिजे ना घरामध्ये.
आणि ते शिकायला पण काय जास्त हे नाही
काहीच नाही, पेन
हा,
अवघड.
टोचायचं आणि घ्यायचं, बस संपलं.
चालेल.
आणि त्याला टच करायचं बघ त्याला आहे ना.
कोणी करू इझिली, कोणीही करू शकतो. त्याच्यासाठी कोणी मेडिकल फील्डचंच असलं पाहिजे असं काही नाही.
मग तेच ना, मग पाहिजे.
जाऊ द्या, आपलं आता झालंय पप्पाची पण शुगर चेक करून. आता उद्याचं काय करायचंय मला ते प्लॅन सांग, सगळ्यांना सांगायचं आपल्याला घरच्या घरी कर.
आज करू प्लॅन आपण.
बरं ठीक आहे, मग उद्या डायरेक्टली व्हिडिओज बनवूया, म्हणजे ब्लॉगमध्ये दाखवूया.
कागज के जो पंख लेके उड़ा चला जाए रे, जहाँ नहीं जाना था ये वही चला आए रे. उम्र का ये ताना बाना समझ न पाए रे, जुबा पे जो मोह माया नमक लगाए रे, के देखे न भाले न जाने न दाए रे.